हा गट क्रमांक चौदा सुटण्यासाठी सज्ज.
वळा वळा चौदा वळा आणि चौदा सुटला. चौदा मध्ये सुद्धा एक गाडी बाद झाली आणि एकच गाडी पळते. ज्या बैलानं गेल्या वर्षीच्या याच मैदानाचा देशमुख पटा एकसष्ट फाटाच्या मैदानाचा एक नंबरचा मान पटकावला होता, असा घोटकरांचा sarjya पळतोय. आणि त्यांच्यासोबत ज्या बैलगा बैलाने या ठिकाणी अखंड भारताला वेड लावलं, भारताला नाही चौदा देशाला वेड लावलं, असा bakasur. गाडी क्रमांक चौदाचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न घोट दर्जाई अरुण पाटील नाना प्रधान घोट या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या छोट्या ड्रायव्हर कोराळकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. आई एकविरा प्रसन्न घोट दर्जाई अरुण पाटील नानाशेठ प्रधान यांचा या ठिकाणी मुंबईचा वस्ताद sarjya पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला. याच मैदानावरती याच फाटीवरती विक्रम केला, जुना बैलपोळ्याचा विक्रम केला आणि आपल्या नावावर हिंद केसरी अकराव्या वेळेचा याच मैदानावरती अकराव्या वेळेचा याच मैदानावरती विक्रम केला असा मोहिल शेठ धुमाळ सुसगावकरांचा bakasur.